Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwateच्या चॅनलवर खूप सारं स्वागत आहे. तर मी माझा मी माझ्या बहिणीच्या गावी आलेले आहे. बघा ही माझी सिस्टर, तुम्हाला दाखवलीच ना, आताच दाखवली. तर बघा मित्रांनो, हे माझ्या सिस्टरचं घर आहे. ही माझी सिस्टर आहे, ही माझी मोठी सिस्टर आहे, ते माझा मुलगा आहे. हे त्यांचं घर आहे गावाकडलं. मी माझ्या सिस्टरच्या घरी आलेली आहे. तर बघा इथं समोर हौद आहे, चोवीस तास पाणी चालू राहते. तर इकडे बघा किती मस्त आहे, लोकेशन भारी आहे. इकडे बघा पुरी शेतीच आहे. गावाकडे खूप मस्त वाटते ना.
काट लागल मोटरला मग पलीकडे बदला आता चल बदल.
हलकी हलकी बारिश पण चालू आहे.
ए इकडे बकेट रिकामी आहे का?
बघा हे कार्ट, हे कार्ट बघा,
सोन्या
हे माझ्या सिस्टरचं, माझ्या बहिणीचं कार्ट आहे हे.
मंगळ महाराज
माझ्या सिस्टरचं कार्ट आहे ते. हे काय, हे एक कार्टून आहे.
हे एक आलं कार्टून. पावडर लावलं कोण नाही वाटत. नाही नाही ना ग. तो सानू
त्यांचं गाव बघा किती मस्त आहे. तुला काय करायचं का?
मोबाईल बनवते आपण तो सानू.
आपला भाऊ आहे.
आपला नाही, माझा.
हाय कर, हाय कर, हाय कर.
भावाची बायको आहे.
ए, माझा भाऊ हे त्याची बायको ना.
पदर कर ना बराबर.
ही ए ए माझा हे भाऊ ही माझ्या
डायरेक्ट मी काढतो. माझ्या बहिणीची सासू आहे, आमची सासूबाई.
माझ्या सासूबाई.
हाय करा ना. तर गाईज ही आमची मोठी आई, तर गाईज ही माझी मोठी आई आहे. हे बघा पुरणपोळ्याचा स्वयंपाक करत आहे. हाय करा मोठे.
हा हाय.